सम्राट अशोक आणि बौद्ध धर्मीय राजे, आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे डॉक्टर प्रमोद भालेराव सर, हे जे चांगले अभ्यासू आहेत आणि ते आज आपल्याला बौद्ध धर्मीय राजे आणि सम्राट अशोक आणि बौद्ध धर्मीय राजे यांचा सविस्तर असा विषय आपल्याला सांगणार आहे. विषय खूप मोठा आहे, तर ते थोडक्यात.
आजच्या या बुद्धवंदनेच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय प्रकाशजी बोरकर, जिल्हा संघटक, अमरावती जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय गेडाम साहेब, बडनेरा जिल्ह्याचे भारतीय जोरदार झाले पाहिजे. सप्रेम जय भीम, जय. हा, असं वाटलं पाहिजे की बुवा जय भीम हा घोष असा आहे की तो माणसामध्ये परिवर्तन करून टाकतो. तर आज माझ्याकडे जो विषय आहे तो आहे सम्राट अशोक आणि त्यांच्या कालील असलेले राजे. पण जर आपण या सगळ्या हा विषय इतका मोठा आहे की यावर जर भाष्य करायचं तर त्याला बराच काळ लागेल. तर मी त्यामध्ये सम्राट अशोक असे सम्राट होऊन गेले त्यांच्याबद्दल मी आपल्याला आज सांगणार आहे. आणि सम्राट अशोकांच्या बद्दल सांगण्याच्या पहिले मी एका बोध कथेपासनं आपल्या या प्रबोधनाला सुरुवात करेन. बोधकथा म्हणजे काय? तर बोधकथा म्हणजे अशी कथा की ज्याच्यामुळे आपल्या बुद्धीचे दरवाजे उघडतील. म्हणजे आपण जे बसलेले आहोत शांत चित्ताने जर कोणती गोष्ट ऐकत असू त्यापासून जर आपल्याला काही बोध मिळत असेल अशी ती बोधकथा असते. आणि ती बोधकथा काय करते? बुद्धीचे दरवाजे उघडतेच पण मनाचे सुद्धा दरवाजे उघडते. अशी बोधकथापासनं मी माझ्या आजच्या या प्रबोधनाची सुरुवात करेन. तर एका काळात एक असा सम्राट होता आणि त्या सम्राटाच्या काळात कसं की एक एक व्यापारी होता, पंखा विकणारा. म्हणजे ज्या हाताने पंखे करतो आपण त्या पंख्याचा विकणारा एक व्यापारी होता. आणि तो व्यापारी त्या नगरात फिरत होता की पंखे घ्या पंखे, असे पंखे की जे शंभर वर्ष तुटणार नाही, पंखे घ्या पंखे, असे पंखे जे शंभर वर्ष तुटणार नाही. हाताचा पंखा आणि शंभर वर्ष तुटणार नाही. सम्राटांनी, त्या राज्याच्या सम्राटांनी ती गोष्ट ऐकली आणि त्याच्या अमात्याला म्हटलं की जा त्या व्यापाऱ्याला बोलव इकडे, तो पंखा विकून राहिला त्याला बोलव इकडे. मग त्यांनी त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी म्हटलं की चल दे म्हणे तुझा पंखा दे मला, मला तुझा पंखा पाहिजे. आणि तू काय म्हणत आहे म्हणे, हो म्हणे मी जो हा पंखा विकत आहे सम्राट, हा शंभर वर्ष तुटणार नाही, माझ्या पंख्याची अशी गॅरंटी आहे की हा पंखा जो आहे हा शंभर वर्ष तुटणार नाही. राजा म्हणाला ठीक आहे ठीक आहे. पंखा पाहिला, अरे हा पंखा आणि तू त्याची गॅरंटी घेतो आहे की तो शंभर वर्ष टिकणार, ठीक आहे. मग राजाने तो पंखा घेतला आणि तो व्यापारी निघून गेला. आणि एक हप्त्याभरात काय झालं की तो पंखा राजाने एक दोनदा केला आणि तो तुटला. आता तो पंखा तुटला तर राजाला वाटलं की हा व्यापारी काही येणार नाही. पण राजाने त्या व्यापाऱ्याला सांगितलं की तू एक हप्त्यानंतर मला पुन्हा भेटायला येशील. बरोबर एक हप्ता झाला आणि तो व्यापारी राजाला भेटायला आला. आणि जसा तो आला तसा रागाने राजाने त्याला म्हटलं, अरे हे काय, तू तर म्हटलं होतं की हा जो पंखा आहे हा पंखा शंभर वर्ष चालेल, शंभर वर्ष टिकेल, पण हा तर दोनदा मी फिरवला, दुसऱ्यांदा तुटूनच गेला, असा कसा तुझा पंखा, तू अशी कशी गॅरंटी दिली? बऱ्याचदा आपणही असं करतो की एखादी गोष्ट घ्यायला जातो तो दुकानदार खूप सांगते, अरे अशी जोरदार वस्तू आहे, मोबाईल असा जोरदार आहे, त्याला घरी घेऊन जा, मस्त कशी टाका, जोरात आपटा, आपल्या समोर आपटून दाखवते, तिथं फुटत नाही, घरी आल्यावर पडल्याबरोबर फुटते. तसं त्या राजाने त्याला म्हटलं की अरे हा तो दुसऱ्यांदा हलवण्यातच तुटून गेला. तो म्हणे अरे, त्या व्यापाऱ्याने त्यांना म्हटलं की अरे असं कसं झालं, माझा पंखा तुम्हाला जो दिला होता तो शंभर वर्ष चालणारा होता म्हणे, मला गॅरंटी होती त्याची, कारण माझ्या पूर्वजांनी सुद्धा तो चालवलेला आहे आणि तो शंभर वर्ष चालेल याची गॅरंटी आहे. तो म्हणे नाही, असा कसा तुझा पंखा हा तर तुटून गेला. तर त्या व्यापाऱ्यांनी राजाला प्रश्न केला की तुम्ही हा पंखा कसा चालवला, हा जो पंखा आहे याला कसा चालवलं? याला म्हणे मी असं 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 चालवलं आणि दोन याच्यातच तुटून गेलं.
मग त्या व्यापाऱ्यांनी म्हटलं की महाराज, इथेच तुमची चूक झाली. काय झालं? इथंच तुमची चूक झाली. तुम्ही पंखा तर घेतला, पण पंखा कसं चालवायचं ह्या तर तुम्ही मला विचारलंच नाही. पंखा कसा चालवायचा हे तुम्ही मला विचारलंच नाही आणि पंखा तर घेऊन टाकला. मग राजाला राग आला, अरे असं कसं, तुला काय विचारायचं, अरे एवढा मोठा देश चालवतो मी, मला काय तुला विचारायची पंखा कसा चालवायचा हे का तुझ्याकडनं विचारू मी? नाही म्हणे महाराज, तुम्ही मला विचारलं नाही त्यामुळे तुमचा तुटला. तर बरं बरं ठीक आहे, सांग म्हणे आता हा पंखा कसा चालवतात. तर म्हणे महाराज, हा शंभर वर्षच चालला असता, पण तुम्ही मला काही विधी विचारली नाही, आणि याला जर चालवायचा आहे तर त्याला कसं फिरवायचं त्याची मी तुम्हाला सांगतो. आणि त्यांनी त्याला विधी सांगितली की महाराज, हा पंखा असाच ठेवायचा म्हणे, हा जो पंखा आहे असाच ठेवायचा आहे आणि फक्त आपली मान हलवायची आहे. तर अशा तर ह्या कथेपासून आपल्याला अशी एक बोध मिळतो की बाबा ह्या देशाला सुद्धा, ह्या देशाला, या भारत देशाला सुद्धा आपल्या पूर्वजांनी, आपल्या आपल्या आराध्यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली एक संविधान नावाची गोष्ट दिली होती. आणि ते संविधान प्रमाणे ह्या देशाला चालवायचं आहे हे त्यांना सांगितलं होतं. पण आता जे लोक बसलेले आहेत ते लोक म्हणतात की संविधानच खराब आहे, याला बदलून टाकू, आम्हाला चारशे मिळाले तर आम्ही याला पलटवून टाकू. तर त्यांना संविधानाप्रमाणे चालायचं होतं, म्हणजे त्यांना तो पंखा चालवता येत नाही आणि म्हणतात की संविधानच खराब आहे. अरे संविधान इतकं जोरदार आहे की त्या संविधानाप्रमाणे जर चाललं तर तुमचं कुठलंच नुकसान होणार नाही, उलट प्रगतीच होईल. तर असं एक संविधान की बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे आणि हे इतकं जोरदार आहे, इतकं अखंड आहे, इतकं छान आहे की त्याचं रक्षण करण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही आपल्या समाजावर. कारण तथागत गौतम बुद्ध आणि आजचा जो सम्राट अशोक ह्या दोघांची जर आपण थोडीशी कंपॅरिझन केली तर तथागत गौतम बुद्धांनी माणसाचे विकार जर काढायचे असतील तर तुला तुम्हाला धम्माची गरज आहे.
आणि तुमच्या राज्याचे जर विकार काढायचे असतील तर तुम्हाला सम्राट अशोकाची आवश्यकता आहे. कारण की सम्राट अशोकांनी इथे एकोणचाळीस वर्ष समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ह्या चार तत्वावर लोकांना वागवलेलं आहे, लोकांना घडवलेलं आहे. तर आपण आता आपल्या विषयाकडे येऊ की जर सम्राट अशोकांचा जर विचार केला तर सम्राट अशोकांचं नाव जे आहे, त्यांना ज्या उपाधी मिळालेल्या आहेत त्या जर आपण पाहिल्या तर सम्राट अशोकांना म्हणतात देवानाम प्रिय. म्हणजे पहा, ऐकून घ्या, सम्राट अशोक जो आहे त्यांचं नाव त्यांना जेव्हा संबोधतात तेव्हा त्यांना म्हणतात देवानाम प्रिय, प्रियदर्शी, चक्रवर्ती सम्राट अशोक. जगामध्ये असा कोणता सम्राट झालेला नाही त्याला मुख्यतः तीन प्रकारच्या उपाधी मिळालेल्या आहेत. संपूर्ण जगामध्ये जर आपण सम्राट पाहिले तर भारतामध्ये हा एकमेव सम्राट आहे मौर्य वंशाचा की ज्याला ह्या तीन उपाधी आहेत. आपण देवानाम प्रिय ह्या शब्दाचा जर अर्थ पाहिला, देवानाम प्रिय हा जो शब्द आहे पालीमध्ये त्याला देवानंद त्याचे उच्चारण होते व देवानंद देवानंद या शब्दाचा बुद्धाच्या वेळेस जे अनंत होते, म्हणजे हा शब्द जो आहे, हा देवानंद हा शब्द जो आहे हा बुद्धाच्या काळातला आहे, जे पाली भाषेमध्ये त्याला उच्चारतात. आणि जे अरहंत लोक होते, जे शिक्षक लोक होते, जे लोक बुद्ध धम्माचं आचरण लोकांना शिकवायचे, आजच्या साध्या भाषेत म्हणजे की बौद्ध धम्माचे जे टीचिंग करायचे, बौद्ध धम्माच्या बद्दल जे लोकांमध्ये तत्व सांगायचे, त्यांना आचरण करायला लावायचे, असा जो व्यक्ती होता त्याला ती उपाधी मिळायची, त्याला ते म्हणायचे देवानंद, देवानंद, देवानाम प्रिय. हा पहिली उपाधी झाली. दुसरी आपण पाहू की सम्राटाला चक्रवर्ती, चक्रवर्ती असं म्हणतात की सम्राट चक्रवर्ती यासाठी म्हणतात की त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी आतापर्यंत संपूर्ण भूतलावर अज्ञात आणि ज्ञात इतिहासामध्ये चक्रवर्ती सम्राट हा असा सम्राट होता की ज्याच्या काळामध्ये कुणालाही कसल्याही प्रकारचं दुःख नाही. शासन चालवत असताना समानतेचा त्याच्यामध्ये विचार केला गेला होता, सहिष्णुता त्याच्यामध्ये होती, म्हणून त्यांना चक्रवर्ती चक्रवर्ती म्हणतात. आणि दुसरं महत्वाचं आहे की चक्रवर्ती म्हणजे धम्मचक्राशी संबंधित आहे, म्हणजे हे सुद्धा बौद्ध धम्माशी संबंधित आहे की शील आणि सदाचार.
शील आणि सदाचार ही जो मेन फिलॉसॉफी आहे बुद्ध धर्माची, त्याचं चक्र फिरवणे म्हणजे सम्राट अशोकांनी तथागत गौतम बुद्धानंतर या भूतलावर जर धम्मचक्र फिरवलेलं आहे, ते चक्र म्हणजे शील आणि सदाचार. धम्माची जे चक्र, त्याला धम्मचक्र म्हणू, ते चक्र या देशामध्ये फिरवलेलं आहे.